नमस्कार, दैनिक युवा ध्येयमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण आहोत अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील विश्रामगड पट्टा किल्ला या ठिकाणी. आपण या ठिकाणी जर पाहिलं तर पट्टा किल्ला विश्रामगड असा या ठिकाणी ही जी प्रवेश कमान आहे किल्ल्याची या ठिकाणी आहे. आपण या ठिकाणी आता विश्रामगड पट्टा किल्ला जाणून घेऊया आणि पाहूया. तर चला. विश्रामगडावरती या ठिकाणी आपण जर पाहिलं तर पूर्वीचे जे नाव आहे ते पट्टा किल्ला असं या ठिकाणी किल्ल्याचं नाव आहे. ती उंची जी तेराशे ऐंशी मीटर आणि समुद्र सपाटीपासून जे आहे आठशे ब्याऐंशी मीटर. हा जो किल्ला आहे तो गिरिदुर्ग प्रकारामधला आहे आणि चढण्यासाठी अतिशय सोपा आहे. म्हणजे आता हे जे गाव आहे आपलं पाचपट्टा आपण तिरडे म्हणतोय आणि जे डोंगर रांग आहे कळसुबाईची जे रांग आहे त्यामध्ये आहे. म्हणजे जे अवशेष या ठिकाणी आहे या वन विभागाने या ठिकाणी माहितीसाठी या ठिकाणी लावलेले आहे. या ठिकाणी आपण पाहतोय संयुक्त वन व्यवस्थापन समिती पट्टेवाडी तिरडे विश्रामगड या वन व्यवस्थापन समितीच्या अंतर्गत या ठिकाणी हा किल्ला येतो. चला पाहूयात आपण विश्रामगडाची आता सैर करूया. विश्रामगडावरती आपण जर या ठिकाणी पाहिलं तर त्या काळी या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, पाण्याची जी हौद आहे. आपण या ठिकाणी पाहिलं तर आपण जे टाके शिवकालीन टाके आजही आपल्याकडं महाराष्ट्र शासनामध्ये शिवकालीन योजना पाण्याच्या टाकीची चालू आहे की खरं तर याची जी पूर्वीची जी संकल्पना आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांची, म्हणजे आजही आपण या ठिकाणी पाहिलं तर अतिशय स्वच्छ असं पाणी या ठिकाणी या टाक्यामध्ये आहे पूर्णतः. याच्या पुढे पण वरती अनेक टाके या ठिकाणी आहे. असं या ठिकाणी विश्रामगडावरती पिण्याच्या पाण्यासाठी त्याही काळी व्यवस्था होते आणि आजही पाणी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आता पुढे गेल्या अतिशय चांगल्या प्रकारच्या या ठिकाणी आजही पाणी आपल्याला पिण्यासाठी जे पाणी आहे आजही या ठिकाणी पाहतोय आपण की स्वच्छ पूर्ण आतमध्ये जर पाहिलं तर इतकं मोठं आहे की याच्यामध्ये जे साधारणतः आपण जर पाहिलं तर पूर्ण गावाला या ठिकाणी पिण्याचं पाणी उपलब्ध होऊ शकेल इतकं मोठं या ठिकाणी शिवकालीन टाकं आहे.
ठीक आहे.
आपण आता पुढे जर आलो या ठिकाणी आलो तर आपण या ठिकाणी पाहूया.
हम्म.
आपण या ठिकाणी पाहिले तर श्री पट्टाई अष्टाभुजी देवी मंदिर या ठिकाणी आपण या ठिकाणी आहे. देवीचं आपण या ठिकाणी दर्शन घेऊया.
दैनिक युवा ध्येयमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. आपण आज आहोत किल्ले विश्रामगड, अकोले तालुक्यातील सीमेवरती असलेला हा विश्रामगड. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने या ठिकाणी पावन झालेला हा विश्रामगड. आज आपण या ठिकाणी विश्रामगडाच्या जे आपण राजगड म्हणतो किंवा जो मुख्य किल्ला आहे त्या ठिकाणी आपण आलेलो आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ असा पुतळा आहे, याचा आपण पहिल्यांदा या ठिकाणी दर्शन घेणार आहोत. आपण छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
छत्रपती शिवाजी महाराजांचा नामघोषाने अवघ्या जे काही किल्ले आहेत, अगदी आपल्या महाराष्ट्रामध्ये गड किल्ले म्हणले तर फार मोठी परंपरा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळातही असे अभेद्य किल्ले या ठिकाणी बांधले. खरं तर जे जनतेसाठी स्वराज्य होतं ते स्वराज्य आजही आपल्याला या ठिकाणी प्रेरणा देत आहे. खरं तर आपण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या या ठिकाणी अश्वारूढ पुतळ्याचं दर्शन घेऊया आणि पुढे आपण या ठिकाणी या छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस विश्रामगडावरती आले त्यावेळेस याच ठिकाणी वास्तव्यास होते. आपण आतील जो गाभारा आहे किल्ल्याचा तो पाहणार आहोत.
ही खालचीच कडी वाढा, खालचीच कडी वाढा.
छत्रपती शिवाजी महाराज विश्रामगडावरती ज्या ठिकाणी वास्तव्यास होते तो हा विश्रामगड आपण आत या ठिकाणी प्रवेश करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस विश्रामगडावरती आले त्यावेळेस याच ठिकाणी वास्तव्यास होते. आपण जर आता पाहिलं तर या ठिकाणी वन विभागाने या ठिकाणी बऱ्यापैकी किल्ल्याचं जे सौंदर्य याच्यामध्ये वाढ केलेली आहे. सुरुवातीला जर आपण पाहिले या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म या शिवनेरी किल्ल्यावरती झाला. त्या शिवनेरी किल्ल्याची प्रतिकृती मा जिजाऊ यांच्या समोर या ठिकाणी आपल्याला दिसते. त्यानंतर ही प्रतिकृती रायरेश्वर शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली सत्तावीस एप्रिल सोळाशे पंच्याऐंशी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. त्या रायरेश्वर या ठिकाणची प्रतिकृती या ठिकाणी आपल्याला दिसते. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज हे महादेवाचे निस्सीम भक्त होते या ठिकाणी आपल्याला दिसतंय. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी रायरेश्वरात या ठिकाणी शपथ घेतली त्या ठिकाणची प्रतिकात्मक प्रतिकृती या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणागडावर पहिला विजय मिळवला होता, पहिली स्वारी केली होती सोळाशे सत्तेचाळीस मध्ये. वयाच्या सतराव्या वर्षी शिवाजी महाराजांनी आदिलशहाच्या ताब्यातला तोरणागड हा किल्ला जिंकला होता आणि स्वराज्याची पहिली जी मुहूर्तमेढ रोवली होती त्या तोरणागडाचे प्रतिकात्मक चित्र या ठिकाणी पाहतो. म्हणजे एक प्रकारे तोरणागड म्हणजे स्वराज्याचं तोरणच होतं. या साली शिवाजी महाराजांनी कोंढाणा असेल, पुरंदर असेल हे किल्ले जिंकून आदिलशहाकडून जिंकले आणि पुणे प्रांतावरती त्यावेळेस पूर्ण नियंत्रण मिळवलं होतं. शिवाय तोरणागडासमोर मुरुंबा देवीचा डोंगर जिंकून त्याची डागडुजी केली होती व त्याचे नाव त्यांनी राजगड असे ठेवले होते. अशा प्रकारे तोरणागडाचा विजयोत्सव त्या ठिकाणी साजरा करतात, त्याची जी प्रतिकृती या ठिकाणी आपण पाहतो. देशपांडे महाडकर पुरंदर शर्तीने लढवला होता. इसवी सन सोळाशे पासष्ट ला मुरारबाजी देशपांडे महाडकर हा मराठा सैन्यातील वीर होता. महाड तालुक्यातील किंजवडोली हे त्यांचे मूळ गाव. सन सोळाशे पासष्ट साली मोगलांनी पुरंदर किल्ल्याला घातलेल्या वेढ्यात मराठा सैन्याचे नेतृत्व करत कणखर झुंज दिली. सन सोळाशे पासष्ट साली मोगल सरदार दिलेर खान यांनी घातलेल्या पुरंदराच्या वेढ्यात मुरारबाजीने गडावरील सैन्यास घेऊन किल्ला झुंजवायची शर्त केली. या कठीण परिस्थितीत मुरारबाजी देशपांडे यांनी पुरंदर फार शर्तीने लढवला. अवघ्या सातशे मावळ्यांशी दिलेर खानाच्या पाच हजार फौजींच्या टोळीचे पाणी करणाऱ्या मुरारबाजीचा लढाईमध्ये अंत झाला. स्वराज्यासाठी त्यांनी प्राणाची आहुती दिली. त्या मुरारबाजी देशपांडेंचे या ठिकाणी आपल्याला प्रतिकृती या ठिकाणी पाहायला मिळते. या ठिकाणी शिवाजी महाराजांचा ज्यावेळेस आपण इतिहास वाचतो त्यावेळेस खरं तर बाजीप्रभू देशपांडे हे जे सरदार होते, घोडखिंडीचा लढा इसवी सन सोळाशे साठ साली घडलेली घटना आहे. बाजीप्रभू देशपांडे यांनी त्यावेळेस जी घोडखिंडी लढवली होती त्यांचे आजही त्या ठिकाणी स्मृती आहे. त्या घोडखिंडीचे या ठिकाणी जी प्रतिकृती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. अतिशय छत्रपती शिवाजी महाराजांचा असा शौर्याचा इतिहास आपल्याला प्रेरणा देणार आहे आणि ते जतन करणे ही आपली खरं तर मराठी माणसांची संस्कृती आहे. किल्ल्याचा जो छोटा दरवाजा आहे या ठिकाणी आपण पाहतोय छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी खरं तर म्हणजे पाहिलं तर असं अभेद्य, जर वरच्या बाजूला पाहिलं तर आजही इतकं बंदिस्त आणि पूर्णपणे म्हणजे आज जर आपण या ठिकाणी बांधकाम करायला तर दहा वीस वर्ष घर टिकत नाही, परंतु या ठिकाणी शेकडो वर्ष या ठिकाणी किल्ल्यांचं बांधकाम आजही अभेद्य आहे. अशी या ठिकाणची वास्तुरचना छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये होती. म्हणजे खरं तर आपल्याला प्रेरणेची मोठी गोष्ट म्हणावं लागेल. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस आग्र्यावर सुटले त्यावेळेस आग्र्यावर सुटतानाचे जे प्रतिकात्मक चित्र या ठिकाणी लावले झालेले. पुरंदरच्या तहानंतर सोळाशे सहासष्ट मध्ये शिवाजी महाराजांना सम्राट औरंगजेबाकडून जेव्हा आग्रा येथील सभागृहात आमंत्रण देण्यात आलं त्यावेळेस त्या ठिकाणी आग्र्यामध्ये अटक करण्यात आली होती, पण आग्र्यावर सुटका झाल्यानंतर या ठिकाणचं जे चित्र आहे प्रतिकात्मक या ठिकाणी आपल्याला दिसतंय. म्हणजे अतिशय प्रेरणा देणारे या ठिकाणी प्रतिकात्मक चित्र या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. आणि या ठिकाणी आपण पाहतो शाहिस्ते खानाची जी बोटे कापली गेली होती या ठिकाणी म्हणजे पुण्यामध्ये शाहिस्ते खानाचा दख्खनचा जो सुभेदार होता, छत्रपती शिवाजी महाराजांच्या दख्खनच्या या ठिकाणी स्वराज्यावरती स्वारी करून पुण्यात आला होता. त्यापूर्वी त्याच्या बलाढ्य फौजेने पन्नास साठ दिवस पुण्यामध्ये हैदोस मारला होता. शाहिस्ते खानाची बोटे कापली, त्याचं प्रतिकात्मक चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. विश्रामगडावरती आपण आहोत आणि विश्रामगडावरती या ठिकाणी आपण जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा या ठिकाणचा हा राजदरबार, त्या काळी छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस वास्तव्यास आले होते त्या काळामध्ये या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा राजदरबार याच ठिकाणी भरायचा. अतिशय प्रेरणा देणारा हा क्षण आहे आणि या ठिकाणी अतिशय सुंदर असं वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. नक्कीच आपण विश्रामगड या ठिकाणी भेट द्या. शिवप्रेमी या ठिकाणी नक्कीच भेट देईल असा या ठिकाणचा प्रेरणा देणारा हा विश्रामगड आहे. नक्कीच आपण या आणि विश्रामगडाच्या चरणी नतमस्तक व्हा. जय शिवराय.